ॐ एकदन्ताय विद्महे तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो।
गेल्या चौदा पंधरा तारखेपासून साफसफाई, स्वच्छता असेल, मंदिराची रंगरंगोटी असेल व आज तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून भगवं वातावरण आणि या ठिकाणी शिवसेना नवी मुंबईच्या वतीने आपण दत्त मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन केलं. सर्व नवी मुंबईतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जे रामभक्त असतील आणि महाप्रसादाचं पण या ठिकाणी आयोजन केले. आम्ही भाग्यवान आहोत ज्या श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा आहे आणि ते आम्हाला भगवं वातावरण करण्याची संधी मिळेल. खरोखर आम्ही भाग्यवान आहोत आणि ह्या हा हा जो दिवस आहे तो आयुष्यात प परत कधी येणं नाही, म्हणून सर्व नवी मुंबईतील राम भक्तांना शुभेच्छा.